पार्थ हा गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो की काव्याला माझ्या आयुष्यातून तू जाऊच देऊ नको, असं तो मनोभावे प्रार्थना करत असतो. इकडे काव्या तिच्या रूममध्ये असते आणि ती म्हणते की जन्मेजयवर माझं आता प्रेम नाही आहे, परंतु या आठवणींचं काय करू मी, असं म्हणत ती फोटो हातामध्ये घेते. पार्थला आता मानिनी पाहते आणि मानिनी म्हणते की छान आहे, तुम्ही लवकरच प्रेमात पडा एकमेकांच्या, असं म्हटल्यानंतर पार्थ हा हसू लागतो. इकडे विसर्जनाची तयारी सुरू असते आणि जीवा अजून आलेले नसतो. ती म्हणते कुठे गेले ते, तर जीवा इकडे अडकलेला असतो, त्याची गाडी बंद पडलेली असते आणि तो म्हणतो एक्सक्यूज मी असं म्हणतो आणि वळून पाहतो तर काय काव्या असते. आता अनाहूतपणे काव्या आणि जीवा या दोघांची भेट झालेली असते आणि तिच्याजवळ जाऊन जीवा काव्याला म्हणतो तू इथे. आता काव्यासुद्धा दोघांमध्ये आता नवीनच इंटरॅक्शन होणार आहे, ते खूप छान असं पाहण्यासारखं राहणार आहे. तर दोघांतील संवाद हा आपल्याला येणाऱ्या भागामध्येच पाहायला मिळेल प्रेक्षकांना.